बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे कॅबिनेट मंत्री chhgan bhujbal यांनी काल हिवाळी अधिवेशनादरम्यान केलेल्या गौप्यस्फोटाबाबत. मला गोळ्या घातल्या जातील असा पोलिसांचा रिपोर्ट असल्याचा दावा chhgan bhujbal यांनी यावेळी केलेला आहे. chhgan bhujbal यांच्या बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली असली तरी मात्र नाशिकमधील भुजबळ फार्म या त्यांच्या निवासस्थानाबाहेरील पोलीस बंदोबस्तात हलगर्जीपणा नाशिक न्यूजच्या पाहणीत आढळून आलेला आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह इतर एकोणीस मागण्यांसाठी आजपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचं शस्त्र उभारलेलं आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील अशोकनगर येथील श्री सप्तशृंगी माता मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ हाती घेतला जाणार आहे. त्यापूर्वी महेश हिरे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडलाय, तर सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून हे विकास कामं केली जाणार आहेत. शनिवारी सोळा डिसेंबर रोजी संपूर्ण नाशिक शहराचा पाणीपुरवठा खंडित केला जाणार असून रविवारी सतरा डिसेंबर रोजी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल अशी माहिती पाणीपुरवठा विभागामार्फत देण्यात आलेली आहे. भुजबळ फार्म येथील पोलीस बंदोबस्तातील हलगर्जीपणा माध्यमांनी दाखवल्यानंतर लागलीच भुजबळ फार्म बाहेरील पोलीस सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आलेली आहे. शस्त्रधारी पोलिसांसह पंधरा ते वीस पोलिसांचा ताफा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. दारू घेतल्यानंतर पैसे मागितले म्हणून कॅपिटल वाईन येथे काम करणाऱ्या कामगारास चौघा जणांकडून जबर मारहाण करण्यात आली. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात चौघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस टी महामंडळाच्या प्रवाशांसाठी आता आणखीन एक दिलासादायक बातमी आहे. एस टी महामंडळाकडून कॅशलेस सुविधा प्राप्त करून देण्यात येणार आहे. पुढील महिन्यापासून या कॅशलेस सुविधेचा लाभ प्रवाशांना घेता येईल. त्यापूर्वी Mumbai आणि ठाणे या ठिकाणी कॅशलेस सुविधा प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे नेते नितीन मोहिते यांनी कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेला आहे. Mumbai येथे प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा रंगलेला आहे. मोहिते यांचं नाशिकमध्ये आगमन होताच वंचितच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. ट्रेलरला कसारा घाटातून इगतपुरीकडे विरुद्ध दिशेने जाण्याची मुभा देण्याच्या मोबदल्यात पंधरा हजारांची लाच मागणाऱ्या घोटीच्या महामार्ग पोलीस केंद्रातील दोन पोलीस नाईक विरुद्ध एसीबीनं गुन्हा दाखल केलेला आहे. नाशिक शहरातील सातपूर कॉलनी येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय या संस्थेनं बनावट आणि खोटी कागदपत्र तयार करून बोगस भरती केल्याप्रकरणी चौदा संशयित संस्थाचालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
डंकी चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वी किंग खान शाहरुख खान हा विविध धार्मिक स्थळांना भेटी देत असून माता वैष्णवी देवीच्या दर्शनानंतर आज किंग खान हा शिर्डी येथील साईबाबांचरणी लीन झालेला आहे. पत्नी गौरी खान आणि मुलगी सुहाना खानच्या समवेत त्यानं साईबाबांचं दर्शन घेतलंय.